चाल पेलन पाणी, चला टप बरं लवकर तिकडे बैलाच्या खांद्यावर डवरे आहे तर चला टप लवकर. काय पुडी गिडी खायची असेल तर खाऊन घे. पुडी गिडी नसतो खात ना मी. झालं ना पाणी पिणं, चला आता बरं चला चला ना मग. तुम्हीच तर बसले मांडी घालून बसले ना. हां, मी तर लवकर तयार आहो, मग लवकर सोडता येते मग संध्याकाळचं मला जावं लागते मग बाजारले. चाल मग चाल. दे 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 दे. पाय मस्त दम झाला बैलाचा, नाहीतर असे चालले नाहीत ना ते. आता पाय बरं कसे चालते ते कन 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 कन. कोणा बरोबर हाना लागते ना, नाही तर भैमुंग जायचा ना. हं, भैमुगाचे झाडं जायचे ना, बरोबर हाना लागणार आपल्याला. जोरात हाणता येते का? चालते ना मग आरामशीर चालते ना. तुला काय म्हणलं मी? हां, झाडं नाही गेले पाहिजे फक्त भैमुगाचे डवऱ्याच्या पाशीनं. पाणी गिनी पाजा लागत होते का बैल? पाणी पाजा लागत होते का? काऊच सुटल्यावरच पाजतं पाणी. आता कुठे पिते तो पाणी? हिवाळा आहे ना, हिवाळ्यात पिते का पाणी? दिवसा जाऊ दे तिकडे, मग आऊत सुटल्यावर पाजता येते पाणी. हां, त्याच्या पोटातच काही नाही, घंटाभर काही खाऊ घातलं, कुटार गिटार टाकलं, नंतर चारले गिरले तर पाणी पितेत मग. हे हे चल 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 जाई ना रे दे. गावात भुईमुग लय कमी लोकांचा आहे नाही रे लल्या? हो ना, मोजक्या लोकांचा भुईमुग आहे ना गावात नाही, मोजक्या लोकांचा भुईमुग आहे, टाकतच नाही ना कोणी. राखण लय करा लागते का नाही? राखण लय आहे ना भुईमुगाचं, त्याच्यावर कोणी टाकत नाही ना. डुकरन रोईन वानेरन हेन ते. हो ना, आणि ते शेवटी सोंगाच्या वक्तीलाच उशीर येते ना हो. इकडे बरसात लागते, इकडे भुईमुग सोंगणं येते. हो, त्याच्यानं काही लोक टाकत नाही तर भुईमुग नाही टाकत लोक. गहू हरभरा आहे ते टाकते तर, पण बस भुईमुग कोण टाकते का आता जास्त आहे? तुमचं असते बा दररोजची भुईमुग. हा, आता पाणी असते आपल्या एरियाले उन्हाळ्याभर, मग काय करतं मग टाकतो भुईमुग, तेवढाच खर्च येते, निघते बरसात पाण्याचा. मग भुईमुगाच्या वक्ती पाठवतो तर बायको गिकोले येते भुईमुग काढायच्या वक्ती. पुन्हा पाठवतो ना. आणि आपल्याला शेंगा आहेत देजा बरं, कटकच्या शेंगा विकतच घेतो. आणि ते काळ गिळ बकऱ्या गिकऱ्या आहेत घरी, शेंगा आहे तर त्यासाठी काढण्या लागणार ना भुईमुगाचं. हो ना, नेजो ना नेजो ना, काय हरकत आहे? आता जे कामाला येते त्याला तर द्यावंच लागते ना आपल्याला. हो ना, तेच तर म्हणलं. भुईमुग नाही टाकत लोक पहिल्यासारखे आता आलेल्या टाकतात का पहिल्यासारखे लोक भुईमुग? हो ना, भुईमुग नाही टाकत ना, भुईमुग नाही टाकत. भुईमुगाचा एक करायचा खर्च लय येते नाही ते तुम्हालाच पुरते बाई, बाकी लोक टाकत नाही तर तुम्हीच टाकता, कसं काय टाकता ते? हा, बरं आहे ना आपल्याला तर पहिल्यापासून टाकत असते दरवर्षी ते गहू हरभरा टाकल्यापेक्षा म्हणलं वाटते भुईमुग बरं आहे. हा, भुईमुग बरं आहे, तूर गीर काढली की भुईमुग निघून जाते. हो ना, बरं आहे तसं, बरं आहे ना. हो, म्हणणार आहे बरं, घरचं काळगीड होते, नाही तर भाव काही एवढा नसते ना भुईमुगाले. एवढा असते का भुईमुगाले? एवढं तेलाचा वाण असून भुईमुगाले काही एवढा भाव नाही राहत. कास्तकाराच्या मालाला भाव नसते ना एवढा. होणार एवढा काही भाव नसते भुईमुगाले. ते भुईमुग काढायच्या वक्तीच लय भारी जाते राजा, काढायच्या वक्ती लय भारी जाते. उपटा आणि ठोका आणि हेन ते हं. लहान भारी पद्धत आहे का जुनीच पद्धत आहे ना ते, त्याच्यातच लोक टाकत नाही. एक तर मजूर भेटत नाही, मग काय टाकणार आहेत लोक?
हो ना राजा, लय जुनी पद्धत आहे ते. त्यातनी काही अजून मशीन आल्या म्हणते त्याच्या, पण आपल्याला पुरते का ते? इकडे इकडे लोकांच्या जास्त काही भुईमुग नाहीत, काही नाही, ते मशीन कुठून येणार आहे? हो ना, आता आपल्यासारख्याच्या इकडे काय, आपल्या इकडे भुईमुग कमी आहेत आणि काय आणतं ते मशीन अंगीशी ना. मशीन नाहीत ना आपल्या इकडे, ते शेंगा काढायच्या आहे ते आपल्या इकडे नाही का. भुईमुग ज्या भागात जास्त आहेत त्या भागात चालतात ते मशीन, आपल्या इकडे चालतात का? आपल्या इकडे हे मजूरच सांगा लागते, भुईमुग उपटून घ्या लागते मजुराच्या भरोशावर. हो ना, आपल्या इकडे मजुराच्या ना काढा लागते. दे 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 ना दे दे. हो ना, बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे ना. काय म्हणते रे बंड्या, सोरी जमली का नाही? बंड्याची जमली का नाही म्हणतो सोरी? नाही ना राजा जानकीराम भाऊ, जमलीच नाही सोरी, जमली नाही बंड्याची. तुम्ही दाखवली वाटते ना मागं सोरी हो त्याला? हा, तुम्ही दाखवली वाटते ना एक दोन सोरी त्याला? दाखवली ना बा, पण पोरगं पहिले पहिले लय नखरे करे राजा. हा, दाखवली ना सोरी, हे नाही पाहिजे ते पाहिजे, मला पसंत नाही पोरगी नस आहे, गाव दूरच आहे. हं? तर ते हुकलं मग ते ना, आता कोणी काही त्याला विचारून नाही राहिलं. हो ना, आता बहीण ते आता कोणी काही त्याला दिवसही देत नाही, काहीच नाही. पहिले त्याला कोणी विचारले तर हे तर असं लेकाचा भाव खात जाय असते तसं, मग असतेच ना तसं. हो ना, जे आलं ते हे करा लागते. आता कोणी विचारून राहिलं नाही, कोणी विचारत नाही ना, सोयरीक नाही चालली ना त्याच्या घरी. हो ना, पहिले पहिले मी दाखवले बा त्याला दोन चार सोयरी का, पण ते लेकाचं नखरं करत जाय, त्याचा बापाही नखरे करे. मग म्हणलं जाऊ दे तिकडे आता. हो ना, हो ना, लय नखरे लोक आहेत ते. हे. चला, आपलं झालं पाहिजे आज आता. हे हे डुंगी झाली पाहिजे आणि मग एक उद्या तिकडे आणता येते. हा, चला हान पटापटा पटापटा पटापट. पण आपलं चालूच आहे ना जानकीराम भाऊ, थांबेला का आपण? चालूच आहे ना गोष्टी गोष्टीत गोष्टी गोष्टी बाना बघा माहीत झालं ना आपलं. हो ना, हो ना, तुझ्या काय वाटत नाही, मस्त काम करतं तू, जोरदार काम करतं. वा, करावंच लागते ना जानकीराम भाऊ, मजुरी घेतो ना आपण त्या घरमालकाकडून, हं? वावरावाल्याकडून मजुरी घेतो ना आपण, काम करावंच लागते इमानदारी नाही. इमानदारी नाही केली तर कसं करता मग? हो, बरोबर आहे, इमानदारीनंच करावं लागते बाबा काम आपलं आहेच तसं. मग आपलं कोणतंही काम इमानदारी नसते. कोणाच्या कामाला जाय, मजुरीला जाय, ढवऱ्याला जाय, तरी इमानदारीनं काम असते आपलं. हो ना, हो ना, म्हणून तर मी तुला सांगतो तसं घराकडे येतो पहिल्यांदा मग मी. चला हान मग पटापटा. दे दे ना, दे दे.